अहिल्यानगर तहसील कार्यालयातच चूल मांडून चुलीवर पिठलं भाकरी, सरपंच शरद पवार आणि सरोदे कुटुंबियांचे उपोषण. जागेचा निकाल देत नसल्यानं गेल्या आठ दिवसांपासून उपोषण सुरूच. तहसील कार्यालयाच्या प्रांगणात गेल्या आठ दिवसांपासून सरोदे कुटुंब आणि चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी सुरू केलेलं उपोषण आता थेट चुलीवर पिठलं भाकरी बनवून अनोख्या पद्धतीने उग्र होत चाललंय. अन्यायाविरोधात झगडणाऱ्या या कुटुंबानं आज उपोषणाला आगळं वेगळं रूप दिलं असून आता तहसीलच आमचं घर असा निर्धार करत चुली पेटवून कार्यालयातच जेवण सुरू केलंय. शरद पवार, अरुण रोडे आणि सरोदे कुटुंबीय गेल्या आठवड्याभरापासून त्यांच्या चोरलेल्या जागेबाबत न्याय मागण्यासाठी तहसीलच्या दरवाजात ठाण मांडून बसलेत. या अधिकाऱ्यांना कारवाईसाठी वेळ आहे पण न्याय द्यायला वेळ नाही, अशी घणाघाती टीका सरपंच शरद पवार यांनी प्रशासनावर केली आहे. आम्ही आमचं घर सोडून इथे आलो आहोत. आधी काही सहकाऱ्यांनी जेवण दिलं, पण आता आम्ही स्वतः चुलीवर पिठलं भाकरी करून खाण्याचा निर्णय घेतलाय. जोपर्यंत आमचं हक्काचं स्थान परत मिळत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही, असा इशारा सरपंचांनी दिलाय. कालच सभापती राम शिंदे यांनाही निवेदन देण्यात आलं असून तरीही तहसील प्रशासनाकडून ठोस पावलं उचलली गेली नाहीयेत. त्यामुळे आजपासून हे आंदोलन करण्यात येत आहे. उद्यापासून आणखी आंदोलन तीव्र होणार आहे, असं पवार यांनी सांगितलं.
नमस्कार. मागील आठ दिवसापूर्वीपासून कौसाबाई मारुती सरोदे या ठिकाणी आ, त्यांची एकावन्न गुंठे जमीन बेकायदेशीर गावगुंडांच्या नावावर तत्कालीन तलाठी सर्कल यांनी करून दिली आणि एक वर्षापासून निकालाच्या प्रतीक्षेत आहोत. तहसीलदार साहेब निकाल देत नाही, त्याच्यामुळं आठवा दिवस आहे आणि पाच दिवस या ठिकाणी नातेवाईकांनी, मित्रपरिवारांनी, आम्हा मी असन कौसाबाई सरोदे आणि सरोदे परिवार, आमच्या मित्रपरिवाराला या ठिकाणी अ, भाकरी आणि जेवण दिलं, परंतु ते तरी किती दिवस जाणार? प्रत्येकाला लाज वाटली पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा लाज वाटली आणि आम्ही स्वतः या ठिकाणी आम भाकरी अ, जेवण बनवतोय. आता बेसन भाकरीचा बेत या ठिकाणी रात्री सुद्धा झालेला आहे आणि मग सोपं जेवण काय, तर आम्ही पुन्हा बा बेसन भाकरच निवडलेलं आहे, जेणेकरून मावशीला एक तर प्रचंड त्रास झालेला आहे. बेसन भाकर भाकरी खाऊन या ठिकाणी आम्ही आमचा प्रत्येक दिवस पुढं पुढं जात आहे. शेळ्या मेंढ्यांना सुद्धा चारा आम्ही मागवत आहेत. आमच्यातला एक जण जातो, चारा आणतोय आणि शेळ्या मेंढ्या त्यांचं दूध काढतोय. अ, या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये अ, चार साहेबांना या ठिकाणी त्या आम्हाला न्याय द्यायला वेळ नाही राहिलेला. दिंडींना शुभेच्छा द्यायला ते तिकडं आहेत, ट्रॅक्टर पकडायला त्या काही ठिकाणी गेलेले आहेत, क्रेशरवर रेड करायला गेलेले आहेत. या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न या ठिकाणी लोक रस्ता केससाठी येतात, अनेक सुनावण्यासाठी येतात, त्यासाठी त्यांना वेळ राहिलेला नाही. ते तालुका न्यायदंडाधिकारी आहेत, परंतु अनेक ठिकाणी रेड मारायला त्यांना वेळ आहे, अनेक ठिकाणी पार्ट्या करायला त्यांना शासकीय गाडी घेऊन जायला वेळ आहे.
या ठिकाणी अनेक समस्या आपण सांगू शकतो, परंतु या सर्वसामान्य ज्या ठिकाणी गहाण खत, खरेदी खत, साठे खत, बक्षीसपत्र, कुठं नोटरी काही न देता परस्पर दुसऱ्याच्या नावावर जमीन लावलेली, आम्ही तेच म्हणतो आम्हाला आमची जमीन परत द्या, जमीन परत द्या. त्यांना त्या ठिकाणी वेळ मिळालेला नाही. जगातील सर्वात भ्रष्ट कार्यालय जर असेल तर अहिल्यानगर कार्यालय असं मी छाती ठोकपणे सांगतो. आणि सायंकाळी सहा नंतर या ठिकाणी सर्वसामान्य जनता बाहेर जाती आणि या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडं, काही कर्मचाऱ्यांकडं एजंट लोक येतात आणि त्यांचं मोठी देवाणघेवाण करून आपापले कामं मार्गी लावतात. या ठिकाणी निकालावर आलेली केस तुम्ही ट्रान्सफर करता आणि त्या ठिकाणी सुद्धा आता सुना तातडीची सुनावणी घेऊन ती सुद्धा केस ट्रान्सफर होती, अशी बाब या ठिकाणी घडती. सर्वसामान्यांना, गोरगरिबांना या कार्यालयात न्याय मिळत नाही या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आंदोलनाचा भाग नाही, परंतु किती दिवस आम्हाला नातेवाईक आणि मित्रपरिवार हे देईन, मग त्याच्यामुळे आमचा आंदोलनाचा हेतूच होता घर प्रपंच घेऊन या ठिकाणी आंदोलन करू. मग त्या निमित्ताने आता भाकरी कोण तुम्ही देणार का आणून आम्हाला? तहसीलदार तर प्रत्येक जेवाच्या वेळेस इथं पिझ्झा, बर्गर, अनेक वेगवेगळ्या पॅकिंग त्यांना या ठिकाणी येतात, तसं आम्हाला कोण देणार?
आहे. आणि तोपर्यंत माझे देत नाही तोपर्यंत मी इथंच राहणार आहे.